केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
पहाटेचा शपथविधी हा महाराष्ट्राच्या राजकारणात अजूनही चर्चेत असलेला विषय आहे. हा संपूर्ण विषय शरद पवारांना माहीत होता. त्यांच्या संमतीने सगळ्या गोष्टी घडल्या होत्या. मात्र शरद पवारांनी ऐनवेळी माघार घेतली असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तसंच अजित पवार यांच्याविषयी देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचं विधान केलंय. अजित पवार शरद पवार यांची साथ सोडून महायुतीत का आले? या प्रश्नाचं उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. शिवसेनेबाबत मी इतकंच म्हणेल की मला काहीच करायची गरज पडली नाही. उद्धव ठाकरेंनी जे काही केलं त्यामुळेच त्यांचे लोक त्यांच्यापासून दूर गेले आहे. ज्या प्रकारची वागणूक मिळाली, निर्णय घेतले गेले त्यातून त्यांच्या आमदारांसमोर अस्तित्वाचा प्रश्न उभा राहिला. त्यामुळे आपण संपतो आहोत, आपला पक्ष संपतो आहे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा विचार संपतो आहे ही भावना तयार झाली. त्यातूनच ते आमच्याकडे आले. आम्ही तयार होतो कारण आमचेच लोक होते. आमच्या बरोबर जे लोक आले त्यांचं तर म्हणणं होतंच की महाविकास आघाडी काही बरोबर नाही. पण जे आता उद्धव ठाकरेंसह आहेत त्यांचंही यावेळी तेच म्हणणं होतं की महाविकास आघाडी हे काही बरोबर नाही असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. अजित पवारांच्या मनात पहिल्या दिवसापासून होतं की आपण बरोबर आलं पाहिजे. दोन हजार एकोणावीसला त्यांनी पहिला प्रयत्न करून पाहिला पण तेव्हा काही झालं नाही. हळूहळू इकडे जशी अस्वस्थता वाढली तशी तिकडे अजित पवारांची अस्वस्थता वाढली. अजित पवारांना मुख्यमंत्री केलं गेलं नाही. अनेक घटना घडल्या. अजित पवारांना हे लक्षात आलं असावं की त्यांच्या हातात पक्ष येण्याची सुरताम शक्यता नव्हती. अजित पवारांना त्या पक्षात कायम दुसऱ्याच क्रमांकावर राहावं लागत असतं. नंबर वन स्थानावर त्यांना शरद पवारांनी आणलं असतं अशी सुरताम शक्यता नव्हती. त्यांना हे समजलं म्हणून ते आमच्याबरोबर आले असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह जाहेद काझी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.